काही कारणं होती ते हळूहळू सुटत चाललेले आहेत आणि मला वाटतं ह्या आठवड्या 10 दिवसामध्ये तो निर्णय व्हावा अशी अपेक्षा आहे. आणि आता पांडुरंगाजवळ आलो आहे, आम्ही सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, ते मन्नत मागतील काय आणि काय नाही ते, <clears throat> पण योग्य निर्णय होईल असं सगळ्या जनतेचं म्हणणं आहे. <clears throat> त्यांनी त्या दिवशी जे वक्तव्य केलं त्याला आम्ही विचारलं कालच्या कॅबिनेटच्या वेळेला, तेव्हा त्यांनी सांगितलं की बोलले तिथे उबाठाचे काही लोकं होते, त्यांना उद्देशून मी बोललो, बाकी जणांचं त्यांनी आम्हाला काल स्पष्ट केलं. कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये आमचे गुलाबराव, दादा भुसे आम्ही सर्वच होतो. तेव्हा त्याला विचारलं काय रे तू असं कसं बोलला, तेव्हा त्यांनी तो खुलासा केला. काय आलं आहे, काही वस्तुस्थिती पण अशी आहे की ज्या वेळेला त्यांना निवडून देण्याचं काम दळवी असतील, रविशेठ पाटील असेल, मी असेल, योगेश कदम असेल, आपले शिवसैनिक असतील, ह्यांनी प्रामाणिकपणे केलं, म्हणजे अगदी गुहागरपर्यंत. कारण जी मतं मिळालीत ती काय सगळी त्यांच्या पक्षाची नव्हतीत ना, त्यामध्ये आमच्या पक्षाची होती, BJPची होती, अन्य काही आमच्या लोकांची होती आणि त्या मतावरती महाराष्ट्रामध्ये एकच सीट आली. की असे नाही की बाबा त्यांच्या दुसऱ्या 2-4 सीट कुठल्या आल्यात. रायगडने त्यांची खरं म्हणजे लाज राखली हे कोणाला नाकारता येत. विजन त्यांचं अजून आम्हाला काही कळलेलं नाही आहे, परंतु चर्चा फार चालू आहे आणि राजकारणामध्ये आणि खेळामध्ये कधी काय घडेल कोण सांगू शकत नाही आहे. जिंकता जिंकता खेळामध्ये हरतात लोक आणि हरता हरता जिंकतात. तसं राजकारणामध्ये सकाळचा माणूस दुपारी कुठं आणि दुपारचा संध्याकाळी कुठं असेल हे काय सांगू शकत नाही. आणि त्यांचं कौटुंबिक नातं आहे तसं पाहायला गेलं तर, आणि त्या अनुषंगाने कदाचित त्यांचे विचार चालू असतील पुढच्या काही भविष्यासाठी. आणि ठीक आहे, जर त्यांचं जुळत असेल तर आम्हाला कोणाला काय अडचण नाही. त्यांचं हे घरचं कौटुंबिक संबंध आहे, नातं आहे, सगळं आहे. मी बघायचं सांगितलं, राजकारणामध्ये कधी काय घडेल हे आज तुम्ही आम्ही तरी ज्योतिष्य पण नाही सांगू शकत. आणि अशा अनुषंगाने चर्चा तर बऱ्याच चालू आहेत, ऐकवतो आम्ही, पेपरला येतं आहे, सगळंच चालू आहे, परंतु तसंही काही सांगता येत नाही आहे काय होईल ते. पण झालं तर त्यांचं कौटुंबिक नातं आहे ते कदाचित होईल. आता हातामध्ये ज्या वेळेला माणसाच्या काहीच राहत नाही त्यावेळेला मग असे वाईट विचार येतात. आता पंढरीच्या पांडुरंगाजवळ आम्ही आलेलो आहोत, तोंडातनं काय वेडंवाकडं काढणं मला जरा आज उचित वाटत नाही, पण असो. <clears throat> <clears throat> शिंदे साहेबांच्याबद्दल जर कोण काही वेडंवाकडं बोलत असेल तर मला वाटतं त्याच्यापेक्षा कोण मूर्ख असू शकत नाही आहे. आज जर आपण पाहिलं, एक इंचही शिंदे साहेबांनी बाळासाहेब ठाकरेंचं नाव जर कुठं कमी करायचा प्रयत्न केला असेल, त्यांच्याकडनं जर कुठं झाला असेल, त्यांनी आम्हाला दाखवावा, आम्ही माफी मागतो 4 वेळेला. परंतु साहेबांचं नाव उंचवण्याचं काम, साहेबांच्या नावाने संघटना उंचीवरती नेण्याचं काम जर आत्ता जर कोण करत असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब. आपण पाहिलं आहे, जर शिंदे साहेब जर चुकीचं काय करत असते तर एवढ्या मोठ्या प्रमाणात जे काय लोक या बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे काय येत आहेत ते काय असेच येत आहेत का? आज तुमच्यात जर पंढरपूर सोलापूर हा जर भाग पाहिला तर तुम्ही पहिला मेत्रेंचा हे पाहिला असेल, त्याच्या अगोदर काही प्रवेश झाले हे तुम्ही सगळं पाहिलं असाल. जगतापचा झाला रात्री, अमर पाटील, हे सगळे जे जो काय प्रवेश झालेले आहेत ते त्यांना काय कळलं नाही म्हणून झाले. मला असं वाटतंय की ते हवालदिल झालेले आहेत उद्धव साहेब, कारण रोज जे काय आमच्याकडे प्रवेश होत आहेत त्यांच्याकडचे, त्याच्यामुळे ते हवालदिल झालेत आणि म्हणून कदाचित त्यांना असे शब्द सुचले असतील. तर ठीक आहे, मला वाटतंय काय एवढं फार मोठं मनावरती घ्यायला नको असं आम्हाला वाटतंय. नाही, काय झालं आहे, आम्ही ज्या दिवशी ही मिटिंग झाली त्या दिवशी आम्ही पुण्याला होतो, मुख्यमंत्री अजितदादाने आम्ही. त्यामुळे त्या मिटिंगमध्ये काय ठरलं हे मी पण त्यावेळेला ऐकायला नव्हतो. आणि ठीक आहे ना, काही लोकांच्या गोष्टी असू शकतात, परंतु लाडक्या बहिणींमुळे निधीची वाटप करणं थोडंसं मुश्किल झालेलं होतं. ते आत्ता ह्या अर्थसंकल्पे आपल्या सॉरी बजेट आपलं आत्ता जे अधिवेशन होईल, पावसाळी अधिवेशन, त्याच्यामध्ये आम्ही त्या तरतूद करणार आहोत. परंतु मागच्या वेळेला एवढा प्रचंड निधी देण्यात आलेला होता, त्याची अजून काय यांचे वर्क ऑर्डर होत नाही आहेत, त्यांची अजून कामं चालू झालेली नाहीत. परंतु कोणी जरी असेल त्या खुर्चीवरती ते कोणी दुजाभाव करता कामा नये, हे आमचे नाही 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 ह्याला मतभेद नाही म्हणता येणार. एखाद्या मंत्र्याचा जर निधी थांबवला काही कारणास्तव किंवा काय, <clears throat> तर ते मला असं वाटतं आहे की काही गोष्टी मी जर मंत्री आहे आणि माझ्याच जर खात्यातला काही निधी जर थांबवायचा असेल तर आम्हाला पण विश्वासात घेणं गरजेचं आहे. ह्या अशा अडचणी आहेत या राज्याच्या, आणि त्याच्यामुळे थोडं आपण समजून घेणं गरजेचं. आम्ही समजू शकतो ना की ज्या अर्थी आम्ही लाडक्या बहिणींना सांभाळतो आहे, ज्या अर्थी ते पैसे आम्हाला द्यावेच लागत आहेत, त्या अर्थी थोडा निधीला पण किंवा इतरही फंडिंगला थोडी कात्री बसते, नाही बसत अशातला भाग नाही आहे. परंतु आम्ही एवढं कोणी काही बोलणं किंवा काय चालणं बरोबर नाही आहे. परंतु त्याचा पण विचार सामाजिक न्याय असेल, आदिवासी विभाग असेल, महिला बालकल्याण असेल, आरोग्य असेल किंवा आणि आमचे शालेय शिक्षण, हे जे काही महत्त्वाची खाती एकदम कनेक्टिव्ह आहेत, त्यांचा निधी त्यांना मिळणं, त्यांना मिळणं म्हणजे त्या खात्याला मिळणं जरुरीचं आहे असं मला वाटतं. याच्या अगोदर त्याने जे जे वक्तव्य केलं आहे त्यात त्याने आत्मचिंतन केलं, आत्मपरीक्षण केलं, तर मला वाटतं फार बरं होईल. पण ठीक आहे, आता बुडत्याचा पाय खोलात आहे आणि त्यांना असं वाटतंय की आपण आता एकटे काय करू शकत नाही, आपल्याला काय पर्याय नाही आहे, म्हणून कदाचित त्यांनी तसं वक्तव्य केलं असेल असं मला वाटतं.